हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे तर सकाळचे साडे अकरा वाजलेले आहे. आज बुधवार आहे. कालचा जो ब्लॉग आला होता तो तुम्हाला शनिवार आणि रविवारचा आला होता, ते तुम्हाला मी सांगायचं राहिलेले आहे. सो आज म्हटलं काही न करता तुम्हाला मम्मीने झाडं कोणती कोणती लावलेली आहे ते दाखवावं. हे जे झाड तुम्हाला मी आत्ता दाखवलं ते गौरीचं झाड आहे. ह्याला लाल कलरची छान मस्त फुलं येतात. त्यानंतर हा पुदिना आहे. पुदिना हा असा प्रकार आहे जो एवढं जरी लावलं तरी एवढा होतो, खूप जास्त पसरतो. खाली पण मम्मीने पुदिना लावलेला आहे. पुदिन्याची चटणी वगैरे करून खातात म्हणून त्याने पुदिना लावलेला आहे. त्यानंतर ना मम्मीने ते जास्वंदीचं झाडं लावलेलं आहे. ते जास्वंदीचं झाड बघू शकता केवढं छोटूशा तिने बादलीत लावलेलं आहे, तरी पण त्याला छान मस्त फुलं येतात. त्यानंतर ना हे बहुतेक लावायचं आहे, हे चाफ्याचं आहे, जे आणून ठेवलेलं आहे पण लावलेलं नाही आहे. चाफ्याचं आणि चिक्कूचं काहीतरी आहे हे झाड, ते काही तिने आणून लावलेलं नाही आहे. त्यानंतर ना हे जे झाड आहे हे मीही लावलेलं, पण झालं असं की मी जेव्हा इकडं डिलिव्हरीला आले तेव्हा त्याला पाणी घालायला कोण नव्हतं, त्यामुळे ते वाळलेलं आहे. तिकडं पण लावलं होतं मी हे झाड. हे जे झाड आहे हे सुगंधी पानांचं झाड आहे. ह्याची पानं भातात घातले की काय म्हणतात, भाताला मस्त छान सुगंध येतो. भातात घालायची पानं असं आहे. त्यानंतर इथं गुलाबाचं झाड आहे. हा ॲक्च्युली गुलाबाचा वेल आहे असं म्हणावं लागेल. खूप दिवसापासून आहे, लग्नाच्या आधीपासून हा वेल मी बघते. जेव्हा आमचं जुनं घर होतं तेव्हापासूनचा हा वेल मी बघते. तर याला पांढऱ्या कलरची छान मस्त गुलाबाची फुलं येतात. एक दोन नाही तर अशी गुच्छ गुच्छ असतात अशी फुलं त्याला येतात छान मस्त पांढऱ्या कलरची येतात, व्हाईट कलरची फुलं. त्यानंतर ना नेक्स्ट आपण पुढे जाऊया. चिक्कूचं झाड आहे हे, अजून लावलेलं नाही, बहुतेक शेतात नेऊन लावतील. त्यानंतर नारळाचं झाड आहे. परत इथे दाखवते तुम्हाला मिरचीचं झाड आहे. ते बघू शकता किती छोट्या ह्याच्यात तिनं लावलेलं आहे त्याला पण, तरी पण मिरच्या त्याला लागलेल्या आहेत. बघू शकता किती छोट्याशा ह्याच्यात लावल्या तरी पण त्याला मिरच्या लागलेल्या आहेत. सो काय म्हणतात, सुंदर सुंदर मस्त मस्त मस्त. तिनं मागच्या वेळी जेव्हा लास्ट टाईम आलो होतं तेव्हा इथं झेंडूचं झाड होतं, ते आता नाही आहे. बहुतेक त्याचा सीझन संपला असेल त्याच्यामुळं नाही आहे. पण छान वाटतंय बघा. तिला लावायला जागा नाही आहे तरी पण काय म्हणतात झाडं तिने लावलेले, टेरेसवर आणून लावलेले आहे ती झाडं तिने. खाली मोठं जे आहे, जेव्हा काय म्हणतात मोठं खाली झाड आहे, हे समोर जे तुम्हाला दिसत आहे ते फणसाचं आणि आंब्याचं झाड आहे. जवळजवळ आमचा वरचा जिना जो आहे ते गाठायला आलेला आहे. ते वरचा टेरेस एवढा उंचीवरती ते आलेलं आहे. त्या झाडाला तरी इंजेक्शन देऊन घेतलेले आहे जेणेकरून त्याला फळं वगैरे लागावीत पटकन म्हणून. खाली पण नारळाचं एक झाड आहे जे जमिनीत लावलेलं आहे.
मम्मीची काय म्हणतात जी तुम्हाला झाडं लावायची आहे ती पण दाखवलेली आहे. हे जे झाड आहे चिंचेचं ते खूप वर्षापासूनचं जे झाड आहे, मला वाटतं आम्ही लहान लहान होतो आदराच्या वेळेस तेव्हापासूनचं ते झाड आहे. खूप काय म्हणतात वर्षापूर्वीचं ते झाड आहे. हे करंजीचं झाड वगैरे. आणि इकडचं नेचर बघू शकता. आमच्या इकडे जर म्हणाल तर असं नेचर खरंच नाही बघायला भेटत. किती पण तुम्ही असं काय म्हणतात घराला घरं जोडून आहे, त्याच्यामुळं असं वातावरण तरी बघायला भेटत नाही. जे इकडच्या साईडला आहे ते तिकडं वातावरण खरंच नाही बघायला भेटत. सध्या पाऊस पडत आहे, पावसाचं वातावरण झालेलं आहे, थोडीशी उघडीप दिलेली आहे. प्रॉब्लेम असा झाला आहे की शहर असो किंवा गाव असो, सगळीकडे आर सी सी घरांचं साम्राज्य जे आहे ते उभं राहायला आलेलं आहे. समोर बघू शकता, आधी कौलाचं घर होतं पण आता नाही आहे, तर त्यांनी पण बांधकाम सुरू केलेलं आहे. असे सगळीकडे जेव्हा तुम्ही बघशील तेव्हा तुम्हाला आर सी सी घरच दिसून येते. कुठेही असं साधं घर तुम्हाला असं बघायलाच भेटणार नाही आहे. शहर असो किंवा गाव असू दे, सगळीकडे तुम्हाला हेच वातावरण बघायला भेटणार आहे. बघू शकता. त्यामुळे गावात पण असं म्हणाल तर आता पहिल्यासारखी अशी मजा राहिलेली नाही आहे तेवढी. त्यानंतर न समोर बघू शकता, समोर जे आहे ते आमचं समाज मंदिर आहे. ते तुम्हाला मी तिकडच्या साईडून एकदा नक्की दाखवेन. तिकडे जाण्याचं कधी असं योगायोग जास्त येत नाही, त्यामुळे आम्ही तिकडे काही जास्त जात नाही. समोर जर पाहिलं तर तुम्हाला खरंच खूप छान निसर्गरम्य वातावरण बघायला भेटेल. छान मस्त पाऊस पडत आहे, वातावरण तर खूप छान झालेलं आहे. पण ह्या पावसाचा थोडा लाभ होतो किंवा होत नाही अशी कंडिशन झालेली आहे. पाऊस म्हणलं की सगळेजण नको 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 करायला लागलेत, पाऊस एवढा नको, दिवाळीत कधी पाऊस पडते असं झालेलं आहे. समोर बघू शकता डोंगर वगैरे दिसत आहे. असं छान मस्त वातावरण गावच्या साईडला बघायला भेटत होतं असं म्हणावं लागेल. आता सगळ्यांच्याकडे आर सी सी घरं झाल्यामुळे हे वातावरण थोडंसं शक्यतो कमी झालेलं आहे. असं चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते, कारण लाँग व्हिडिओ करायला अपलोड करायला पण तेवढाच वेळ लागतो. घरी आमच्या इकडे वायफाय असल्यामुळं मला लाँग व्हिडिओ करायला काहीच वाटत नाही. पण इथं प्रॉब्लेम येतो आहे की डाटा लगेच नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे डाटा लगेच ब खतम होत आहे असं म्हणावं लागेल. सो व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना आजचा दिवस छान मस्त आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना असेल. Bye bye.